गांधी सर यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावे. मान्यवरांनी बसून.
आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करायला अतिशय आजच्या ह्या 76व्या दिवस प्रसंगी, म्हणजे आपण 76 वर्षापूर्वी कायद्याचं राज्य भारताने मान्य केलं, लोकशाही प्रधान कायद्याचं, लोकांचं लोकांसाठी लोकांनी राबवलेले राज्य देश, अशा पद्धतीने आपण जी सुरुवात केली त्यासाठी असंख्य लोकांनी बलिदान केलेले तुम्हाला माहितीच असेल. आपण त्यांची आठवण विसरता कामा नये. त्याच वेळेला असंख्य अशी बलिदान करणारी व्यक्ती आणि आपल्याकडच्या स्त्रिया सुद्धा झाल्या मोलाच्या की ज्यांचं नाव सुद्धा कुठे लिहिले गेले नाही, पण घराघरातून अत्यंत शांत चित्ताने जेवढे काही ब्रिटिशांना विरोध करता येईल अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीने त्या काळात भाग घेतलेला आहे. पण आपण नेहमी त्या इतिहासातच रमताना इतिहासातल्या चुका दुरुस्त करायला मागत नाहीये. आज आपण वेगवेगळ्या धर्म, जाती, पंथाच्या फुटीच्या वातावरणामध्ये विष कालवणाऱ्या ह्याच्यामध्ये आपण आहोत, पण त्यांना आपण बळी न पडता आपली एकता, एकसंधता राखण्याचा आपण जाणीवपूर्वक प्रयत्न केला पाहिजे आणि तरच आपला देश ह्या प्रजासत्ताक राज्यामध्ये, देशामध्ये राहील. अन्यथा आज आपण जागतिक प्रश्न कसे उपस्थित झालेले आहेत, आपापसातल्या भांडणांमुळे आपले शेजारच्या राष्ट्रांमध्ये किती प्रचंड परिस्थिती गंभीर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्यासारखे सामान्य माणसंच भरडली जात असतात, ह्याची भावना ठेवून आपण ह्या प्रजासत्ताक दिनी मला वाटतं अशी प्रतिज्ञा केली पाहिजे की मी जात, पंथ, धर्म ह्याचं विश्लेषण योग्य पद्धतीने करून एकतेला अखंडता कशी देता येईल आणि आम्ही एकत्र मी भारतीय या भावनेने कसे राहता येईल ह्याचाच विचार सतत आपल्याला डोक्यात ठेवला पाहिजे की मी माझा देश आणि मी भारतीय आणि भारत माता ही माझी आई आहे आणि त्याच्या प्रती सर्वथा मी बलिदान देईन, प्रत्येक गोष्ट मी त्यासाठी त्यागेन, असाच आपल्याला विश्वास ठेवून समर्थपणे विकासाची वाटचाल करता येईल हेच मला वाटते मोलाचे आहे. आणि ह्याच विचाराने आपण पुढे जायला हवे आणि आपल्या सर्वांना 76व्या प्रजासत्ताक मी शुभेच्छा देतो.